ऐक, वडा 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 ना. सर्जाला ना थोड्या पत्र्या मारायच्या, त्याच्या नाक्या उग उघडतात त्याच्यामुळं.
त्याच्या शिंकात दोरी बांधून त्याला छातीपाशी एक दोरी बांधली, परत पोटाच्या मागच्या बाजूला दोरी बांधायची आणि त्या दाव्याने त्याला ओढून खाली पाडायचं आपल्याला.
पलीकडून फेकू का इकडून?
त्याला नक्या उगळतात त्याच्या जास्तच, त्याच्यामुळे त्याला पत्री मारायची.
ऐक,
तर ते बघू आपण कसं होतंय ते.
फेकू का?
तर आता मी पलीकडे दोरी फेकतो इथून, तर दोरी आणखीन बांधली नाही त्याला, ती दोरी पाठीमागे घ्यायची जी समोर आहे ती. तर त्याच्यासाठी कारागीर बोलवलेत आपण, तर ते कारागीर त्यांच्या हातानेच करतायत.
पडल्यावर ढिलं करायचं त्याला, नाही करायचं. ऐक ऐक ऐक, वडा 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 ना. तसं नाही जमत. हा हा, हो हो, ते माझं ब्लॅकिंग चालू आहे.
तर आता ओढतील त्याला, पाठीमागे ओढतायत म्हणजे तो खाली व्यवस्थित पडावा.
हा, ओढ लागायचा का?
तर आता बघूया कसं पडतोय.
उलाकडावरच पडला.
अरे तो उलटाच पडतोय.
अरे तू दाव तुटलं काय? काय नाही काय नाही. ओढ त्याला आकडून बांधू का? नाही
तर आता मी थोडं दाव जाम करतो त्याचं तोंडाचं.
नाही महाग
हे तरी काहीच नाही बरं का तुझी. टोकरी इतकं उड्या हाणायचं बरी.
यो
त्या दिवशी जिअर सांगतो ना.
हे मला एसनीला घेऊन टोकऱ्यात केवढे आणले होते त्या दिवशी. त्या दिवशी आम्ही सोडून दिलं, चिमटायचंच नाही का म्हणलं.
ते काय चांगलंय काय?
हा
माणूस तुडत असतो.
हो ना.
बाळा चित्र प्राणी हो.
तर मित्रांनो त्याचे मागचे पाय आतून बांधलेत आणि जे समोरचे पाय आहेत ते बाहेरून बांधलेत, म्हणजे एक वरून आहे समोरचा पाय आणि एक खालून आहे.
लय चित्र आहे.
तर त्याची आता मुंड मुंडकं पण आपण सरळ करणार आहोत त्याची मान. तर त्याचे पाय बांधून झालेत, आता त्याला ताकद जास्त लावता येत नाही, तर त्याची मान सरळ करायची आता. तर हां, आता तो रिलॅक्स मोडमध्ये बसलाय. तर ही प्रोसेस जरी बघायला अवघड वाटत असेल ना तरी ती त्याच्या हेल्थसाठीच करायची. तर आता आपण त्याला जसं आपण चप्पल वगैरे वापरतो तर तसं आपण त्याला त्याला सुद्धा लोखंडाची चप्पल करणार आहेत. तर ते आता बघू पुढं कसं होतंय. ही प्रोसेस हार्ड वाटते मित्रांनो, पण बैल जर असा पत्र्या आपण लहान मुलांना कसं डॉक्टरकडे गेल्यावर इंजेक्शन घ्यायचं असेल तर आपण त्याला पकडून ठेवतो, किंवा कटिंग करायला मुलगा मुलं नेल्यानंतर लहान मुलं घाबरतात, तर लहान मुलं
नाही, आता ते सोड भाऊ, ते सोड.
शेपूट
घाबरले आपण त्यांना पकडून समज देतो किंवा पकडून ठेवतो.
सोड, ही काठी धर आता.
तर आपण बैलांना पकडू शकत नाही. बैलांना बैलाला दहा जण माणसं जरी आले ना तरी पण कंट्रोल करू शकत नाहीत बैलाला. त्याच्यामुळे त्याला असं दोरीने बांधावं लागतं आणि व्यवस्थित बांधले बैलाला काही त्रास होत नाही जास्त याने.
फक्त पडताना थोडंसं त्रास होतो, बाकी त्रास
तुला खडी येतो नाही ना का जातोय?
खडी जातो आता इथं डांबरी व्हायला लागलाय ना.
होत नाही. आणि ह्याचं कसं आहे, सर्जाच्या नक्यात ना खाली तर तो भाग त्याचं
पावसाळ्यात काढावं लागतात का पत्र्या?
आपल्याला कोणाचं वाटलंच तर मग मी का काय मी येतो ना इकडं.
फ्रिक्शन होतं, लोड ओढल्यामुळं फ्रिक्शन होतं आणि झीज जास्त होती पायांची.
कधी सांगायचं मी काय करणार?
हम्म.
जसं गाईला गरज नसते, कारण गाईला लोडचे कामं नसतात, फक्त रिकामं चालायचं असतं.
खडीवर असं कधी कधी जातो इकडं तळ्याकडे थोडं राहणार ती सारखं नाही.
पण बैलांना ओझं ओढायचं असतं, जास्त लोड असल्यामुळे जास्त फ्रिक्शन होतं. आणि सर्जाचे पाय कसे नाजूक आहेत, चिमण्याला तशी गरज नाही. चिमण्याच्या नक्या थोड्या हार्ड आहेत आणि ह्याच्या थोड्या मऊ आहेत. आपण नाही म्हणत एखादा माणूस फारच नाजूक आहे रे, आणि एखादा माणसं रफटफ असतात, तर तसं ह्याच्या जे नख्या आहेत ना,
तर ह्याच्यात ना इथं नाक्या उगा उगाळलेल्या आहेत इथं फ्लॅट. तर इथं थोडंसं लोखंडाचं पत्र मारायचं आहे. माझं बोट फिरते ना इथं आणि इकडल्या साईडने.
तर त्या नख्यात रफटफ नाही आहेत त्याच्यामुळं. आणि ते मला लक्षात येतं त्याचे नखे. आपण कसं पायाला काही जखम झाली, पाय मुरगळला, चमकला, पिचकला किंवा सूज आली, नसावर नस चढली, तर आपण कसं थोडं लंगडत चालतो.
हा ते तर चिमट्याचाच नका माहीत होता, म्हणला नका सांभाळू तसंच. बरं ते पाय बांधून पडलं तर त्याचं काय मोडन ना.
तर सर्जा तसाच लंगडत चालत होता, म्हणून मग ते लक्षात येतं लगेच की याला पत्र्या मारायची गरज आहे. पत्र्या मार पत्र्या म्हणजे खालून एक स्टीलचा रॉड द्यायचा, बारीक स्टीलची पट, हे लोखंडाची पट्टी असती, हे बघा ही अशी मारतायत. तर ती पट्टी तिथं धरून त्याच्या नक्कीपाशी आतून खिळा ठोकतायत. तर एवढं पायाला काही त्रास होत नाही त्याने. म्हणजे आपण कसं नख कापताना आपल्याला त्रास होतो का? नाही होत. तर नख मध्ये कापलं गेलं थोडं जास्तच मध्ये तर त्रास होतो.
ते विचार ना त्यांना मारणाराला
तर तसंच आहे नक्याला, सर्जाला पण त्याचे जो खाली नख आहे ना नक्की, तर त्याला बाहेरच्या बाजूने ते खिळे ठोकले जात आहेत, त्याच्यामुळे त्याला एवढा त्रास होत नाही त्याच्यापासून.
उगाळ्यात लय त्याच्या ते बाहेर ओढतोय डांबरीवर.
आणि पायांना त्याच्या प्रोटेक्शन आहे. प्रोसेस जरी बघायला अवघड वाटत असेल ना, तरी एवढं तर करावंच लागतं,
नवीन माणूस पडू शकत नाही. मला कसं कंबर
कारण ते त्याच्याच हेल्थसाठी आहे. आणि उभा राहून बैल असं करू देत नाही, तो घाबरतो बैल, त्याला वाटतं काय करतायत म्हणून.
कसं
आणि हे असे आपण ही जी प्रोसेस याला पत्र्या मार म्हणतात. तर त्याच्यासाठी ते स्पेशल कारागीर आहेत त्याचे, की बैल कसा खाली पडला पाहिजे, कसा झोपला पाहिजे. नाही तर व्यवस्थित जर बैल खाली झोपला नाही वगैरे तर पोट जाम होऊन बैल फुगू शकतो, पोटात दुखतं बैलाच्या, फुगतो बैल.
हो डांबरी गेला ना ते डांबरीच्या खाली चालाय बघत.
पण ते व्यवस्थित पाडतात, खिळे वगैरे व्यवस्थित मारतात. बाहेर जे एक्स्ट्रा खिळे आहेत ते पण ते कट करून घेतात. ते बघा बाहेर कशालाच ते वर कडून नाहीत खिळे, म्हणून ते कट करून परत त्याला ठोकून त्याचं जे टोक असते ना तर ते शार्प करून घेतात. आता समोरच्या पायाला बाहेरून एक पत्री मारली तर मधून मारायची गरज नाही, त्याच्यामुळे त्यांनी खालचा पाय घेतलाय समोरचा. तर ते आधी माप घेत आहेत की ही पत्री ह्या नक्कीला बसती का ह्या मापात, तर ते माप घेतात.
म्हणजे ते
मोठी असेल तर चेंज करतात लगेच पत्री. तेव्हा आता ठोकतायत त्याला. साधारण एका पत्रीला चार खिळे मारावे लागतात. हे खिळे पण पत्रीचेच खिळे आहेत, ते नॉर्मल खिळ्यासारखे गोल नाही आहेत. तर बघा आता त्याला पत्री मारली खालच्या पायाला पण, आता मागच्या पायाला मारली, डाव्या पायाला मारली, आता उजव्या पायाला मारायची चालू आहे. समोर गोकुळांनी बैल पकडलाय, त्यांना हेल्पसाठी बोलवलं की लगेच आले ते. त्यांना ह्याच्यातला एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे त्यांना बोलवलं होतं.
तर ते लगेच आले आणि नारायणला पण बोलवलं होतं, तर नारायण पण लगेच आला. हे गावाकडनं कोणाला पण हेल्पला बोलवलं की लगेच येतात, असं नाही म्हणत नाहीत. आणि गोकुळ अण्णांना मी आधी सांगितलं होतं की बैल थोडा गरम आहे, तर पत्र्या मारताना मी तुम्हाला बोलवल, तरी या म्हटलं होतं, तर ते येतो म्हणले होते आणि आले पण.
मारायचं. एकदा पडायची कॉन्टॅक्ट त्याला.
आता त्याचा पाय ना, हे जे लोखंड दिसतंय ना, पट्टी मारली आता ती, तर त्या लोखंडावरती टेक टेकतो रोडवरती, त्याच्यामुळे झीज कमी होते त्याची,
घाबरायची नाही, पटाकन लक्ष असलं ना चौकून मग ना काय वाटत दाट जर नाही ना एका शिगाड अडकिलं मोडलं तर
पायाची झीज कमी होते. आणि जिथं गरज आहे तिथंच ते मारतात, ज्या नखीला गरज नाही लागत तर त्या नखीला नाही मारलेलं त्यांनी.
हम्म.
आणि ते व्यवस्थित खिळे वगैरे बाहेरून सगळे कट करून घेतलेत, नखीच्या बाहेर निघले की कट करून घेतात आणि त्याला रिबीटसारखं चिपतात. पत्र्या मारायला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो.